ते दसलेले सर्व मान्यवर आणि आवाज देतोय समोर उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी आणि तरुण दोस्तांनो आज या ठिकाणी तरुणांच्या प्रचारा निमित्त उपस्थित असताना जवळजवळ दहा पंधरा दिवस झाला या तालुक्यात फिरत असताना

आणि काय तर मर्यादा आवर्जून सांगतो मागच्या दोन अडीच वर्षापासून नगरपंचायत जे, जे, जे सदस्य आहे तेरा सदस्य त्यांचे आणि चार सदस्य त्यांच्याकडे दोन जवळ अठराच्या अठरा सदस्य त्यांचे एक विषय होता की दोनशे अठ्ठ्याऐंशी कायदार काही महाराष्ट्र साहेब त्या दोनशे अठ्ठ्याऐंशी गाड्या माझी भाडे सोळा हजार रुपये भाडं होतं आणि त्याचं भाडं जवळजवळ चाळीस हजार रुपये ह्या लोकांनी केलं आणि ते असताना सर्व घरांच्या आम्ही त्या ठिकाणी नगरपंचायत मध्ये गेलो आणि त्या ठिकाणी विचारलं की तुम्ही अचानकच मार्च मध्ये भाडे वाढ कशी केली आणि ती बी दुप्पट आणि त्याला जीएसटी लावून चाळीस हजार रुपये तर जे ते उपस्थित असलेले व सर्व सदस्य काय म्हणतात कि हा ठराव घेतलेला आम्हाला माहित नाही म्हणजे सदस्याला माहित नाही मग वैरागचा कारभार कसा चाललाय वीस वर्ष ह्या जागा बोकांनी घेतलाय तुम्ही आता कस वाटतय कारण पाच वर्ष तू झाले पाच वर्ष मी मी झाले की तू

ज्या चंद्रकांत नानाने सर्वसामान्य माणसासाठी आपलं आयुष्य घालवलं पण एक रुपयाची अपेक्षा केली नाही त्या नाण्याचे विचार तुम्ही ना विचार आपण सर्वसामान्य लोकांनी केला पाहिजे आणि मी मागच्या दोन वर्षापासून बघतोय की आपले तालुक्याचे लोकप्रतिनिधी यांचा दरवर्षी वाढदिवस साजरा केला जातो त्या वाढदिवसाच्या वेळेस आता हे सर्व दोन हजार बावीस चे आणि तेवीस चे दोन्ही पेपर माझ्याकडे सगळे पेपर आहेत <laughs> त्यावेळेस नानांची आठवण तुम्हाला होत नाही का त्यावेळेस इलेक्शन लागलं की फक्त नानांचा फोटो डिजिटल आला जातो फक्त इलेक्शन आलं की नानांचा फोटो लावायचा नानांचं नाव घ्यायचं आणि फोटो मागायची हे किती दिवस चालणार आहे व्हायला बघायचं लोकांना मला विचारायचं किती दिवस तुम्ही सहन करणार काय केलं ह्या वैराग भागात तुम्ही मी मला सांगा हे पाच वर्षात एक रुपयाचा निधी ह्या वैरागात त्यांनी दिला नाही ह्या भागात कुठलं काम केलं त्यांनी सांगा की बाबा मी हे प्लस काम केलं आणि दि इलेक्शन आलं की कारखाना आणि चालू माणसं इडी बिडी तिथे काय इलेक्शन आलं तुम्ही कारखाना चालू करतो मी चालू करतो तुझी सत्ता होती वारी तू काय केलं विषय मानला नाही फक्त टोळा फक्त आमदार फक्त वर्ग शासनाकडनं जागा घेऊन त्या ठिकाणी प्लॉटिंग पाडायचंय सगळ्या बारशीची जागा हाणून मोकळा झाला आता वाऱ्याची एवढी शिल्लक आले उद्या आम्ही इलेक्शन लाव म्हणलं तुम्ही आम्हाला विरोध जरूर करा <laughs> परंतु आजचं हे इलेक्शन अतिशय महत्वाचं आहे आणि त्या इलेक्शन मध्ये आपल्या जे काही मतभेद असतील ते आपण बाजूला ठेवा आणि होतदाला जास्तीत जास्त जास्थ मतदान लीड द्या <laughs> वैराचा <का> लीड मिळाल्यानंतर <laughs> पुन्हा अशी एकमेकांच्या विरोधात उभारणारी पुन्हा एकत्र येणार नाही <laughs> आणि मागच्या पंधरा दिवसापासून आपण फक्त प्रचार करत असताना कोणी स्टेटस ठेवला योगाचा फोटो ठेवला त्या ठिकाणी त्याला फोन करायचा त्या गावातल्या कार्यकर्त्यांना फोन करायचा फोन आहे तुफ तुझा स्टेटस काय तुम्ही प्रत्येक ह्याच्यात माणसाला दाबण्याचं काम करत काम परवाचाच किस्सा आहे जवळजवळ थोड्या तक्रारी झाल्या होत्या मी स्वतः जवळ पोलीस स्टेशन मध्ये गेलो पार्टीला त्या ठिकाणी बसून त्यांना पाठवून अकरा वाजता स्टेशनला येतो गुन्हा दाखल करायला लागतो कुठली पद्धत आहे दोन्ही पार्टी मिटवून गेला तयार असताना एका पार्टीवर गुन्हा दाखल करायला लागतो आणि पार्टी मी तुम्ही आमच्याकडे या प्रवेश करा आम्ही केस मिटवतो था था ही वरचा मुलगी आपला तालुक्यातला मुलगी त्यामुळं विचार लोकांनी सर्व भागातील लोकांनी विचार करण्याची गरज आहे प्रत्येक ह्या दाटी करण्याची ही करत आहे अरे आजपर्यंत आम्ही राजकारण करत असताना ही भाग कधी घाबरला नाही तुम्हाला सांगतो कुणीही व्हायचं नाही ओम दादा ते बोलूच लागत परंतु या भागातील कुठल्याही कार्यकर्त्यावर जर अन्याय झाला तर तुम्हीने माझ्या घरीचा फोन करा त्या ठिकाणी अर्ध्या तास मी स्वतः त्या ठिकाणी आगेन एवढं साठी नाही बोलतो आणि ओम दादा चेन्नई मशाल मशाल इनका पुढचं पटन जाऊन आपणच्या जास्त मदत करा निऊन द्याव अशी विनंती करतो धन्यवाद मला आजच्या या सभेच्या ठिकाणी मी आपणाला विन आवर्जून सांगतो जळगावचे सरपंच सागरभैया टसले यांचं झालेला आहे ते स्टेजवर उपस्थित आहेत त्यामुळे